mumbai pune एक्सप्रेसच्या मिसिंग लिंक नावाच्या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आहे. असं म्हटलं जात आहे की सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. त्यामुळे दोन्ही शहरातील वाहतुकीमधील अंतर 6 किलोमीटरने कमी होणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा 30 मिनिटे वेळ वाचणार आहे. एकंदरीत या प्रकल्पामुळे प्रवाशांची वेळ आणि वाहतूक कोंडीतून सुटका देखील होणार आहे. पुणे एक्सप्रेसवरील बोरघाटात पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना घडत होत्या. त्यामुळे वाहतुकीत अडथळा निर्माण होत होता. या मार्गावर अपघाताचे प्रमाण देखील वाढले होते. त्यामुळे या मार्गाला पर्यायी रस्ता असावा म्हणून मिसिंग लिंक नावाच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली होती. महाराष्ट्र सरकारचा महत्वाकांक्षी असलेला मिसिंग लिंक प्रकल्प लोकांच्या सेवेत सप्टेंबर महिन्याच्या शेवटी येऊ शकतो. 6600 कोटी रुपयांची लागत असलेल्या या प्रोजेक्टचं काम आता 95%पेक्षाही पूर्ण होत आलं आहे. मार्च 2019 मध्ये या प्रकल्पाचा श्री गणेशा करण्यात आला होता आणि मार्च 2024 पर्यंत तो पूर्ण होईल असं म्हटलं जात होतं. पण कामामध्ये अडथळे निर्माण होत होते, त्यामुळे प्रकल्पाला विलंब झाला. पावसाळ्यात या प्रकल्पावर काम करताना इंजिनियर्सना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. या प्रोजेक्टमध्ये दोन महत्त्वाचे बोगदे असणार आहेत. त्यामध्ये एक सर्वाधिक मोठा 8.87 किलोमीटरचा तर दुसरा 1.64 किलोमीटरचा असणार आहे. या दोन्ही बोगद्याचं काम जवळपास पूर्ण होत आलं आहे. झी News ने दिलेल्या वृत्तानुसार मिसिंग लिंक प्रकल्पांतर्गत मुंबई पुण्याला जोडण्यासाठी 180 मीटर उंच केबल स्टेड पूल उभारण्यात आला आहे. यामुळे मुंबईतून पुण्याला जाताना खंडाळा घाट लागणार नाही. प्रवाशांना यापूर्वी लोणावळा घाटातील वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागत होतं, पण या प्रकल्पामुळे त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावरील महत्वाकांक्षी मिसिंग लिंक प्रकल्पाची पाहणी केली होती. या दौऱ्यात त्यांनी प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा देखील घेतला होता. प्रकल्प जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्याला दिल्या होत्या. नुकतीच सह्याद्री अतिथीगृहा येथे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली mumbai pune द्रुतगती मार्गावरील मिसिंग लिंकच्या कामाचा आढावा घेण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. काम करताना कुठलीही तडजोड करू नका. उंचीवरील काम करताना अधिक काळजीपूर्वक करा. कामाची प्रत्येक पातळीवर चाचणी करत जा, असे निर्देश उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिले.